अरे खड़ा भी नहीं हुआ है.
उधर विजुअलाइज.
थोड़ा बसेल ना दारू, तो दारू पिएगा ना. तू संभाल के भाई, ए भाई तू संभाल के, गाड़ी धक्का भी करे, कांटे पे खड़ा है.
लोग मत, लोग मत, लोग मत.
हॅलो पांडुरंग दुबे इथे आहे, तुम्ही लवकर यायचं बोलेरो गाडी बशी. दुबे बालाजी लवकर या इकडं. पांडुरंग दादा अंतरवालीचे सरपंच यांनी रस्ता मोकळा करून द्यायला सांगितलं पलीकडचा बरं का. दादांचा आदेश आला, सगळ्यांनी पाळा. हॅलो हॅलो, सगळ्यांना नम्र विनंती आहे, तुम्ही मराठी आहात, आपण आरक्षणासाठी आलो. पांडुरंग दादा स्वतः सांगायले सरपंच, तुम्हाला सरपंच सांगायल्याच्या नंतर समजत की नाही? जराशी साईडला आपले बांधव अडकलेले आहेत, पाणी आणि जेवणाची सुविधा येणार आहे, त्याच्यासाठी रोड खाली करा, ट्रॅफिक जाम करू नका. दादाला त्रास होत आहे तिकडे, पोलीस प्रशासनाला थोडीसं सहकार्य करा.
जेवणाच्या गाड्या जे यायला त्रास होतोय ना, त्या गाड्या येत नाही. आपल्या मावळ्यांना अजून नाश्ता नाही सकाळ करणं, याची जरा नोंद घ्या जरा. आपल्या समाजाला कुठलाही डाग लागला नाही पाहिजे, असं काहीतरी करू नका कृपा करून. आपण आरक्षण घ्यायला आलेलो आहोत, आरक्षण घेऊनच जाणार आहोत. आपला जर एखादा मावळा त्याला जर बीपी वाढला काय झाला, अँब्युलन्स कशी येणार तुम्ही सांगा बरं. जर जाम केलं तर सर्वात अगोदर हॅलो, सर्वात अगोदर रस्त्यावर नाचू नका. ढोल वाजणारे जरा थांबा जरा पाच मिनिटं. ढोल वाजणारे मावळे जरा थांबा बरं.
हम्म, नाही रे,
पलीकडच्या साईडनं मोकळं करून द्या.
मैं वो दिख गया, वो दिख गया, पड़ जाएगी.
पलीकडचे आमदार तेवढा पोलीस प्रशासन मदत करा त्यांना. आपले जे ते मावळे.
बोलने क्या बोलने गया डंग ए ये आगे बोलो आगे बोलो.
चल इकडे बाबा, माझ्या तर माणसं काय बोलू नका रे बाबा. पावसाळ्यापासून तो मग मला हेच करतोय.
चला साईड लावा इकडं, राईट साईडला या सगळे मावळे बरं. चला इकडे पांडुरंग महाराज आदेश जरा या इकडे सगळे साईडला. एक लाईन मोकळे करून द्या इकडे. चला लवकर. आपण छत्रपतीचे मावळे जरा ध्यानात ठेवा. आपला जर एखादा बांधव त्याला जर काय अडचण आली तर काय करणार, ॲम्ब्युलन्स कशी येणार, त्याची दखल घ्या. हे पण आपला भाऊच आहे. चला लवकर.
हाँ, नहीं नहीं, अभी कुछ हुआ तो वो देंगे. अभी कुछ है नहीं, अभी कुछ है नहीं.
सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात पुढील सुनावणी दहा सप्टेंबरला. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर निकाल राखून ठेवला. गोकुळच्या दूध खरेदी दरामध्ये एक रुपयांची वाढ, विक्री दरात मात्र कोणतीही वाढ नाही. बीडमधील धुळे सोलापूर महामार्गावर भरधाव कंटेनरनं सहा भाविकांना चिरडलं. अपघातामध्ये सर्व सहा जणांचा मृत्यू. नमस्कार, मी प्राची घाणेकर आणि तुम्ही पाहताय झी चोवीस तास. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, महापालिकेसमोरचा रस्ता मोकळा करायला सुरुवात झालेली आहे. रस्त्याच्या एका बाजूने वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे आणि एका बाजूने आता आंदोलक परतीच्या मार्गावर सुरू आलेले आहेत. महापालिकेसमोर कडक पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. पोलिसांकडून रस्ता मोकळा करण्यास सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आझाद मैदानामधून सर्व मराठा आंदोलकांना आवाहन केलेलं होतं की महापालिकेसमोरचा जो रस्ता आहे तो मोकळा करा, आझाद मैदानामध्ये या, असं त्यांनी आवाहन केलेलं होतं. आणि आता हा रस्ता जो आहे तो मोकळा करायला सुरुवात झालेली आहे. गेल्या अनेक तासांपासून या ठिकाणी रस्ता अडवण्यात आलेला होता, ठिय्या मांडण्यात आलेला होता, वाहतूक कोंडी झालेली होती आणि त्यामुळे मुंबईकरांचे देखील मोठे हाल झालेले होते. आणि आता मनोज जरांगे यांच्या आवाहनानंतर मराठा आंदोलक जे आहेत ते आता आझाद मैदानाच्या दिशेने वळू लागलेले आहेत. रस्त्याच्या एका बाजूने वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह आहे. मला फ्रेम लाव.
तर रस्त्याच्या एका बाजूने वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. काही तास गेल्या अनेक तासांपासून ही वाहतूक थांबलेली होती, वाहतूक ठप्प झालेली होती, कारण मराठा आंदोलकांनी संपूर्ण रस्ता अडवलेला होता, ठिय्या मांडलेला होता. जोवर सरकार आपल्याला मागण्या पूर्ण करत नाही, सोयी सुविधा देत नाही, तोवर आपण इथून हलणार नाही अशी भूमिका या आंदोलनकर्त्यांनी घेतलेली होती. मात्र काही वेळापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केल्यानंतर आता मराठा आंदोलकांनी हा रस्ता मोकळा करायला सुरुवात केलेली आहे. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत आहेत. मनश्री, काही तासांपूर्वी हा रस्ता पूर्णपणे या ठिकाणी ठिय्या मांडलेला होता, अडवण्यात आलेला होता, मात्र जरांगेंच्या आवाहनानंतर आता रस्ता मोकळा करण्यास सुरुवात झाल्याचं दिसतंय.
मनश्री, तुम्ही या त्या ठिकाणी आहात ज्या ठिकाणी आंदोलकांनी हा संपूर्ण रस्ता अडवलेला होता. आता या ठिकाणचा रस्ता मोकळा करायला सुरुवात झालेली, वाहतूक देखील हळूहळू सुरू होतीये.
आपण थेटपणे दृश्य बघूयात की कशा पद्धतीची ही दृश्य आहेत. सध्या सीएसटीच्या चौकात ज्या गाड्या अडवल्या गेल्या होत्या, मग बेस्ट बसेस असतील किंवा इतर ज्या अत्यावश्यक सोयीसुविधांची जी वाहनं आहेत, ॲम्ब्युलन्स असतील, यांना वाट मोकळी करून दिलेली आहे. आपण जर बघितलं तर इकडे सीआरपीएफचे जे जवान उभे आहेत त्यांनी एका बाजूला बॅरिकेटिंग केलेली आहे आणि त्या ठिकाणाहून आंदोलकांना जाण्या येण्यासाठी रस्ता उपलब्ध करून दिलाय, तर दुसऱ्या बाजूला बेस्ट बसेस असतील किंवा इतर ज्या बसेस आहेत त्या सोडल्या जात आहेत. त्यामुळे एका बाजूने जरी रस्ता मोकळा झालेला असला तरी सुद्धा पूर्णतः हा चौक मोकळा झाला असं म्हणता येणार नाहीये. माझ्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही बघाल तर संपूर्णपणे आंदोलकांनी हा चौक व्यापलाय असंच दिसतंय. माझ्या बाजूला काही अनाउन्समेंट मराठा आंदोलकांकडूनच केल्या जात आहेत, त्या नेमक्या काय अनाउन्समेंट आहेत मी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मला सांगा की तुम्ही काय अनाउन्समेंट करताय, नेमकी काय अनाउन्समेंट करताय तुम्ही? तुमच्या गाड्या सोडल्या जात आहेत का? तुम्ही काय अनाउन्समेंट करताय सांगा.
आमच्या गाड्या तिकडनं सोडल्या नाही. चाळीस किलोमीटरवरनं आमच्या गाड्या थांबल्यात ना, त्या सोडल्या नाही. आमच्या मावळ्यांना नाश्ते सकत नाही सकाळ धरणं अजून.
बरं, मग आता पोलिसांना तुम्ही अनाउन्समेंट करून काय सांगताय?
आमची बाथरूमची सोय नाही आमच्या मावळ्यांची. पोलीस प्रशासनानं, शासनानं कुठलीच आमची सोय
बरं, एकंदरीतच एकंदरीतच इथे जी पुन्हा एकदा गर्दी व्हायला सुरुवात आहे. या आंदोलकांच्या, मराठा आंदोलकांच्या गाड्या या काही किलोमीटर पलीकडे आहेत, तिथपर्यंत त्यांना चालत जावं लागणार आहे. त्यामुळे त्या गाड्यांचा रस्ता मोकळा करण्यात यावा अशी मागणी आंदोलकांची पोलिसांकडे आहे. पोलीस नेमकी काय भूमिका घेत आहेत हे आपण बघूयात. मात्र सध्याच्या घडीला सीएसटीच्या चौकामध्ये जी परिस्थिती काही वेळापूर्वी होती, जी गर्दी होती काही वेळापूर्वी, ती थोड्याफार प्रमाणात आपल्याला कमी झालेली दिसते आहे. बेस्ट बसेस असतील, ॲम्ब्युलन्सेस असतील, यांना वाट मोकळी करून दिली जाते मराठा आंदोलकांकडून. मात्र आमच्या गाड्या ज्या ठिकाणी शिधा आहे, ज्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आम्ही आमची करून घेतलेली आहे, गावाकडनं आणलेलं अन्नधान्य आहे, तिथपर्यंत आम्हाला सोडा अशी या आंदोलकांची पोलिसांकडे असणारी मागणी आहे. प्राची,
नक्कीच मनश्री, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या संपूर्ण घडामोडींवर आपलं लक्ष राहणार आहे.
थोडा कॅमेरा.
आता या ठिकाणची जी गर्दी होती ती काहीशी कमी झालेली आहे. मराठा आंदोलक आता परत वळू लागलेले आहेत. मनोज जरांगे यांनी काही वेळापूर्वीच या मराठा आंदोलकांना आवाहन केलेलं होतं की त्या ठिकाणी गर्दी करू नका, आपल्यामुळे कुणाचेही हाल होता कामा नये, सर्वसामान्य मुंबईकरांना याचा त्रास नको, म्हणूनच तुम्ही परत या आझाद मैदानावर या, असं आवाहन जरांगे यांनी केलेलं होतं. मराठा आंदोलक आज काहीसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबई महा